तर चला तुम्हाला दाखवतो अंडी कशी बुजायची आपल्या इकडं. मस्तपैकी माती घ्यायची ओली ओली, त्याच्यानं टाकायचा अंडा मस्तपैकी, त्याला घ्यायचा लगेच वर्षावर लेप लावून त्या अंड्याला मातीचा, म्हणजे लवकर लवकर तो बुजणार नाही ना लवकर तो फुटणार नाही, समजला. त्याच्यानंतर त्या मातीचा लेप लावलेला अंडा मस्तपैकी आगीन टाकायचा ना, त्याच्यावर थोडीशी फाट्या पण टाकायची, जास्त आग पेटासाठी तर लवकर लवकर आपण टाकून घेऊ ना. मस्तपैकी फाट्या टाकू म्हणजे लवकर आग पेटेल त्याच्यावर, ती मस्तपैकी उकरून भुजून काय असेल त्या निघतील. आता मस्त त्याच्यावर आग पेटवले, आग विजली का लगेच ती अंडी काढून घ्यायची मस्तपैकी, पण शिजली पाहिजेत, नाही तर कच्ची राहिली का फायदा नाही. जास्त पण आग नाही ठेवायची, नाही तर मग या बा अशी उकलून निघते सगळी, मग ती पण करायला लागते. आता 2-3 अंडी आणि ती फुटल्या ना आतमधल्या आतमध्ये, जास्त आग झाली तर मग चांगली आणि ती आता मस्तपैकी काढून घेऊ आपण अंडी. ही बघा किती मस्त आहेत, अख्खी अख्खी उकारल्यान नाहीतर भुजल्यान. आता अंड्याचा कवर काढून घेऊ ना, खायला सुरुवात करू.
<laughs> मस्त.